भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा दादाश्री प्रतिष्ठाननं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सत्कार करून लक्ष वेधून घेतलं.
भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे बुधवारी सोलापूर शहरात आले होते. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश विशेष निमंत्रित सदस्य तथा सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघाचे भाजप प्रभारी उदयशंकर पाटील यांच्या दादाश्री प्रतिष्ठानच्या वतीनं आणि आर पी ग्रुपच्या वतीनं चंद्रशेखर बावनकुळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यासाठी तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या श्री कनकदुर्गा मंदिरातील पुष्पसेवा देणाऱ्या दिव्यांग कलाकारांना खास हार बनवण्यासाठी बोलावण्यात आलं होतं. खास बंगळुरू इथून डच गुलाब, शेवंती, ग्रास आणि टिश्यू फ्लॉवर या व्हरायटीचा वापर हा महाकाय हार बनवण्यासाठी करण्यात आला. साधारणतः पाचशे ते साडेसातशे किलो फुलांचा वापर या हारासाठी केला गेला. चंद्रशेखर बावनकुळे यांचा आगळ्या वेगळ्या सत्कारानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी खासदार अमर साबळे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांची उपस्थिती होती.